नाही, तुम्ही 14 मध्ये मागितलंय ना तिकीट?
हो साहेब, हो.
तुमच्यासोबत तीन दुसरे कोण आहेत का? केलंय का काही पॅनल तयार?
नाही झालं हो साहेब, तर पॅनल सुद्धा गेले. मुसलमान जास्त असल्यामुळं ते कोणी म्हणजे असं रिस्पॉन्स देणार गेलं का की 18,700 चिल्लर वोटिंग वाली मुस्लिमची.
हो, बरोबर आहे, पण तुमचा सर्वे चांगला आहे. तुमच्या सोबत जर चांगले दोन तीन ऍव्हरेज जरी घेतले तरी तुम्ही ओढून काढू शकता, असं सर्वे आहे. पारदे कोण आहेत पारदे?
किरण पारदे.
हो.
ते किरण पारदे मातंग समाज सर ते.
हो, त्याला घ्या ना बरोबर मग.
घ्यायला आमच्या पॅनलमध्ये म्हणजे असं आर्थिक बाजूवाले कोणी नाही साहेब. मी बूथ प्रमुख हो साहेब.
नाही, आर्थिकचं करू, पक्ष करेल काहीतरी.
खरं सांग. हा.
पण तुम्ही चारचं काय पॅनल तयार करा ना तुमच्यासोबत.
चारचं करू का पॅनल मग सर?
हा.
मग थोडं आर्थिक बाजूला तुम्ही जर मदत केली तर मी लगेच कामाला लागतो सर.
हो, करते. साहेबासोबतच आहे मी आता. साहेब ऐकतायत, तुम्ही बोलतायत ते.
हा, काल येऊन मुलाखत दिलतो साहेब आम्ही.
हो, माहिती आहे मला, म्हणूनच तर बोलले ना, साहेबांनी फोन लावायला लावला.
हा.
एक मिनिट, साहेब बोलतायत, एक मिनिट, साहेब बोलतायत.
आपलं एक हिंदूचं पॅनल करू.
हा.
जोंधळे.
हा साहेब.
तुला आपण टाकून देऊ SC open मध्ये, अ 14 अ मध्ये.
हा, SC open मध्ये देतो सर मला.
14 अ.
हा सर.
14 ड मध्ये टाकून देऊ किरण पारदेला, चालतंय?
चालते चालते सर.
आता दोन माणसं अजून सांग मला याच्यामध्ये. आता आता एक असलं OBC महिला पाहिजे आणि ओपन महिला पाहिजे.
सर, OBC महिलामध्ये प्रेम जुन्नी जे आहे ना.
कोण?
प्रेम प्रेम जुन्नी, जे महानगर चिटणीस जुन्नी जुन्नी.
प्रेम? हे नाम आहे क्या? काय नाव, पूर्ण नाव काय त्याचं? लालचंद जुनी.
हा, प्रेमसिंग जुन्नी, प्रेम लालसिंग जुन्नी, म्हणजे त्याच्या घरच्या एकांची
हे कसं आहे धुळधणे? धुळधणे कसं आहे धुळधणे?
धुलदानी आता रॅली निघाली सर, त्यानं शिवसेनाला मागले, त्यानं त्याचा गेला फॉर्म भरायला शिवसेनाला, त्यानं आता इथं बुद्ध वेरापाशी.
शिवसेना बरं, तुला आपण लढू, आपण कोणाला सांग मला.
अजून
कोणाला उभं करायचं आपल्याला?
आपल्याला मला वाटतं माझ्या व्यक्ती धन्नू जोंधळे चांगला आहे बघा, एकदम स्ट्रॉंग कार्यकर्ता सर. धन्नू जोंधळे, धन्नू जोंधळे, धन्नू जोंधळे. हो. बोला सर, सांगा साहेब. चव्हाण साहेब.
हाँ, बोला सर.
नहीं, अभी क्या करना है ओपन महिला और OBC महिला में?
ओपन महिला और SC महिला में.
हाँ, क्या करना है?
सर, ओ मैं से धनंजय जोंधळे बात करूँ सर मैं.
संजू जोंधळेचा भाऊ.
मग काय करायचं ना, काय करायचं ओपन महिला आणि SC महिलामध्ये?
हाँ, SC महिला.
OBC.
OBC.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.